साठे काका, आदरणीय विनायक बापू, आदरणीय राजन मालक, सन्माननीय प्रभाकरराव देशमुख, सन्माननीय रश्मी दिदी, सन्माननीय रणजित दादा, सन्माननीय रमेश बारसकर, सन्माननीय जिल्ह्याचा महिला उपाध्यक्ष अध्यक्षा मंदाताई काळे, जयमालाताई गायकवाड, निर्मलाताई बाविस्कर, कार्यक्रमाचं आयोजन करणारे रणजित भैया, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी आणि चार तालुक्यातून उपस्थित असलेले सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, पवार साहेबांच्या कामाचा लेखाजोखा देशमुख साहेबांनी मांडला, देशाचा मांडला. आपल्या जिल्ह्याचे पवार साहेब या माढा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना एक लोकप्रतिनिधी दिल्लीत कृषी मंत्री असलेले साहेब, पण माढा लोकसभेचे खासदार म्हणून त्यांनी जे आपल्या सगळ्यांचं एक कुटुंब समजून जे काम केलं त्याची वारंवार आठवण झाल्याशिवाय राहत नाही. रात्री 12, 1, 1:30ला लोक फोन करायचे, साहेब फोन घ्यायचे. कुणी सांगितलं रात्रपाळी गेली महिनाभर चालू आहे रानात लाईटची, आणि साहेब कसं करायचं, त्यांचं कॉट्याचं भय. आणि ते प्रश्न सुद्धा साहेबांनी एक प्रतिनिधी म्हणून लक्ष देऊन सोडवलं. खरं म्हणजे साहेब, आमचं भाग्य की तुम्ही या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, वर केंद्रात मंत्रिमंडळात होता आणि मंत्रिमंडळात असताना पंतप्रधानाच्या बरोबरीनं आपलं नाव हे सगळ्या देशातल्या शेतकरी शेतमजूर कुटुंबियातल्या लोकांना माहीत असायचं. एवढं अलौकिक काम तुम्ही केलं या मतदारसंघात, तर न होणारी काही गोष्टी तुम्ही केल्या.
मला अजून आठवतं की एक दिवशी मल्चिंग पेपरचं काहीतरी अनुदान होतं. बबनदादा, भालके नाना, विजयदादा, दीपक आबा यांनी एकत्र बसून फोन केला की त्या मल्चिंग पेपरला काहीतरी अट घातलेली आहे. 2च तासात कृषी सचिव महाराष्ट्राचे त्यांचा फोन आला की आम्ही ते अट काढून टाकलेली आहे. त्या चावलांनी काम कसं करावं त्याचं उत्कृष्ट म्हणून नमुना म्हणजे पवारसाहेबांची कार्यशैली आहे. माझं पण उदाहरण सांगतो, जरी मी त्यांना या मतदारसंघात मत दिलं नसलं तरी, कारण आम्हाला तिकडे उस्मानाबादला एकट्यालाच टाकून दिलेलं. आता ते 2009 मध्ये बऱ्याच जणांचे असे तुकडे पाडले गेले. काही जणाला तर उसं पायथं कळेना एवढी तुकडी. उदाहरणार्थ पंढरपूर मतदारसंघ, 40 गावं इकडं, 15 गावं तिकडं, 20 गावं इकडं. पण साहेब माझं भाग्य चांगलं की माझा अख्खा तालुका एकच मतदारसंघ झाला. आणि मी साहेबांना फोन केला की हे बाकीच्या फळबागांचं सगळं झालंच आहे, पण आमच्या इथे बोरं राहिले. साहेबने गमतीने विचारले, पोरांना अनुदान नाही म्हणले. मी म्हटलं पोरं नाही, बोरं बोरं फळ. पण म्हणलं बोरं साहेब बोरं, हा आलं लक्षात नाही. आणि एक अर्ध्या पाऊण तासात मी ज्या गावातून फोन केला तिथनं पुढच्या गावात एक मयत झालेली होती, भेटून परत येत होतो. तेवढ्यात आल्या आल्या त्या गावातल्या लोकांनी सांगितले की शेतकी अधिकाऱ्याचा फोन आला आणि आपली बोरं बसली म्हणले साहेब, पवार साहेबांनी काम केलं. ह्याच्यावरून आनंद काय असतो साहेब शेतकऱ्याच्या जीवनात? अडचणीच्या काळात धावून येणारा माणूस जर आपल्या बरोबर असेल तर कुठल्याही संकटाला धीरानं धाडसानं तोंड देण्याची शक्ती सर्वसामान्य माणसामध्ये येत असते. आणि असं धीरानं दमदारपणे पाठीशी उभारणारे साहेब आपण आहात. अनेक जण इथं येताना लाऊडस्पीकरवर आमचे सहकारी म्हणत होते भावी पंतप्रधान वगैरे. माझी विनंती, असलं काही आत्ताच काही बोलत जाऊ नका.
त्याच्यामुळं काय होतं, नसलेल्या जळाऊ लाकडाच्या वखारी पेटत राहतात. आलं का लक्षात? कारण नसताना आपण अवेळी हे गोष्टी करून नको त्या लोकांना जाग करत आहात. आज साहेबांची गरज केंद्रात परत एकदा आम्हा सगळ्यांच्या साठी म्हणून निर्माण झाली आणि आपल्या प्रत्येकाच्या मनात भावना, व्यासपीठावर बसलेल्यांच्या पण मनात भावना आहे, त्यांनी वेळोवेळी व्यक्तही केल्या. पण आज देशात जर आपण चित्र पाहिलं तर एकमेकाशी न पटणारी माणसं सुद्धा एका स्टेजवर आणण्याचं काम आपल्या महाराष्ट्रातला एकमेव व्यक्तिमत्व आहे. आहे का कोणाची धमक, ही हिंमत, ही कला? आमचे केशवराव धोंडगे म्हणायचे, आता ते साहेबापेक्षा वयाने वडील असल्यामुळं ते बोललेलं साहेब गमतीनं घ्यायचे की मी माझ्या मनातलं सांगत नाही, केशवराव म्हणायचं ते सांगतो, नाहीतर साहेब परत मला म्हणायचं तुला कोणी दिला अधिकार. केशवराव म्हणायचे त्यांच्या भाषेत की असा पैलवान मी पाहिलाच नाही ना, एका वेळी एक हात किती जणांच्या हातात आणि एका वेळी एक पाय किती जणाला टांग मारणे ह्याच्यासारखा हात करणारा दुसरा माणूस. आणि असं केल्याशिवाय नाखाळ माणसं सुद्धा एका जागी येत नाही. आज आपण चित्र पाहतो देशातलं आणि या पुढच्या काळात आपल्या सर्वांना पवारसाहेब केंद्रात त्या ठिकाणी महत्वाच्या जागेवर असण्याची गरज काय, तर तिथं सुद्धा या सगळ्या निवडणुकीनंतर ह्या सगळ्या नेतृत्वांना वेगवेगळ्या पक्षाच्या संघटनांना एकत्र आणणं, त्यांच्यात समझोता घडवणं हे काम साहेबाशिवाय मला वाटतं कोणी करणार नाही. आणि म्हणून सगळ्याच्या मनात आहे साहेब, त्यामुळं आपण विचार करतो, विचार करतो, आमची जीव जायची वेळ आली तरी तुम्ही विचार करतोच म्हणता. तर तो विचार आता लवकरात लवकर विचार करायची प्रक्रिया थांबवा आणि काय ते एकदा लोकांच्या मनातलं जाणून घेऊन हा निर्णय एकदा जाहीर करून टाका, म्हणजे माणसं आणि आपापल्या कामाला लागायला मोकळे.
जास्त बोलत नाही, पण आपला सगळ्यांचाच साहेबांच्या वरतीचा अनुभव नुसता माढा मतदारसंघात नाही, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर चौथे महाराष्ट्रावर आईच्या मायेच्या ममतेनं लक्ष देणारं नेतृत्व म्हणजे आज पवार साहेब आहे, हे कोणीही नाकबूल करणार नाही. आणि म्हणून लवकरात लवकर आपण साहेब निर्णय घ्यावा आणि देशाला धोका पोचू पाहणाऱ्या शक्ती, ज्याचा अनुभव आपण सर्वांनी 5 वर्षात घेतलेला आहे, त्या शक्तीपासून आमची सुटका करावी एवढीच विनंती करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सोपल साहेब.